ज्ञानेश्वर महाराज की जय. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः मागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. तडिद्वाससन्नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकायां समन्यस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. सद्भावे साधुभावे च सदिते तत्प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्दः पार्थ युज्यते. सद्भावे साधुभावे च सदिते तत्प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्दः पार्थ युज्यते. सद्भावे साधुभावे च सदिते तत्प्रयुज्यते प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्दः पार्थ युज्यते. संत सम्राट भगवान ज्ञानोबाराय वैराग्य रागरसिक जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकोबाराय शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज महाराष्ट्रातील सर्व संतांची मांदियाळी वारकरी संप्रदायाचं परम आराध्य दैवत श्री पांडुरंग परमात्मा या सर्वांच्या अलौकिक अकारण करून अहेतुकी अद्भुत असीम अपूर्व अशा अनुग्रहामुळं दयेमुळं तुम्ही आम्ही सर्व पवित्र सलिला इंद्रायणीच्या तटाकावर साक्षात संजीवन समाधीस्थ माऊलींच्या चरणकमलाजवळ बसून या ठिकाणी श्रीमद भगवद्गीता की जे रणांगणामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये गायलेलं वेदांताचं गीत आहे, उपनिषदाचं सार सर्वस्व सांगणारं भगवंताचं तात्पर्य 700 श्लोकामध्ये या ग्रंथामध्ये अभिव्यक्त झालेलं आहे, प्रगट झालेलं आहे. आणि त्याचबरोबर भगवान संत सम्राट माऊलींनी या ग्रंथाच्या टीकेच्या द्वारा या गीतेचा जो तो ज्ञानोबारायांना निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की देवाचे मनोगत तू दाविता अशी मूर्त, भगवंताला काय अभिप्रेत आहे हे ज्ञानोबारायांनी स्वतः ज्ञानोबारायांनीच गीता रणांगणावर सांगितली. जेने गीता उपदेशिली ते हे विटेवरी माऊली, आणि तीच माऊली काय अवतार या ठिकाणी अलंकापूरला तोची अवतार धरी अलंकापुरी ज्ञानाई सुंदरी तारावया. मानव विश्वाला किंवा मानव मात्रांना पूर्णपणे संसारातून त्यांचा उद्धार करण्यासाठी ज्ञानोबारायांनी हे भाष्य किंवा ही टीका लिहिलेली आहे. आणि त्या टीकेच्या आधाराने त्या शब्द तर आपण विचार करायचा, परंतु त्याचं पर्यवसान कसं झालं पाहिजे, तर आहाच बोलाची वालीप फेडिजे आणि ब्रह्माची याच्या अंगा घडीजे. या ठिकाणी वरवर असणारं टर्पल ते काढून या ठिकाणी त्याचा सारगर्भित जो अर्थ आहे त्या अर्थाचं ग्रहण करणं आणि जो अर्थ आपल्याला जितका विदित झालेला आहे तर त्याचा आपण अनुष्ठानात प्रवृत्त होऊन त्याची अनुभूती घेणं हे याचं महत्त्व आहे. नाही तर केवळ शब्दाचं प्रपंच जरी केला तरीसुद्धा संत भगवत पूज्यपाद सांगतात की ततः किम ततः किम ततः किम ततः किम. या ठिकाणी षडंगादी वेदोमुखे शास्त्रविद्या कवित्वादी गद्यम सुपद्यम करोती, गुरोरंघ्री पद्मे मनश्चेन्न लग्नम किंवा हरेरंघ्री पद्मे मनश्चेन्न लग्नम ततः किम ततः किम ततः किम ततः किम, अशा प्रकारची स्थिती, त्याचा काहीच उपयोग होत नाही. माऊली तर म्हणतात वेदविद जरी झाला आणि माते नेनता वाया गेला, कनु सांडोनी उपनेला कोंडा जैसा, अशा प्रकारची स्थिती आहे. तेव्हा जो खरा अंतरंग मुमुक्ष असतो तो आपल्या कल्याणासाठी ह्या शास्त्राचं साह्य घेत असतो. शास्त्राचं साह्य केवळ शास्त्रचर्चा करण्यासाठी किंवा त्याच्यामध्ये असणारा शब्दछल त्याचा आश्रय करून खंडन मंडनासाठी हे शास्त्र नाही. वेदांत शास्त्र जे आहे तर जो ज्याच्या अंतःकरणात तीव्रतर मुमुक्षुत्व निर्माण झालेलं आहे आणि याशिवाय त्याच्यासाठी जो साधन चतुष्टय संपन्न झालेला आहे, ज्याच्या ठिकाणी विवेक वैराग्य नित्य नूतन वृद्धिंगत होणार आहे, अशा प्रकारचा जो ज्या पुरुषाचं अंतःकरण झालेला असेल आणि याशिवाय जो समाधी षटकांनी संपन्न आहे आणि मग त्याला उद्धाराची इच्छा आहे, ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ, तो का म्हणे नाही आपुले बळ, जेणे फळ पावेन निश्चयशे. अशा प्रकारचं जे काही लोक आहेत त्यांचंच समान शिले व्यसनेशु सख्यम, ह्याच लोकांनी एकत्र येऊन ही याला आपण म्हणतो संगोष्ठी, किंवा या वेदांताचे चिंतन एकत्र येऊन चर्चा करून या ठिकाणी तच्चिंतनम तत्कथनम अन्योन्यम तत्प्रबोधनम एतदेक परत्वंच ब्रह्माभ्यासम विदुर्बुधा, अशा प्रकारचा हा ब्रह्माभ्यास आहे किंवा या ब्रह्मविद्येचं चिंतन आपण करावं. आणि त्यासाठी भगवंताने आपल्याला जिवंत ठेवलेलं आहे, हा मनुष्य देह दिलेला आहे आणि त्याच्यातही पुन्हा पुरुष जन्म दिलेला आहे. विवेक चुडामणीमध्ये भगवत पूज्यपादांनी सांगितल्याप्रमाणे, आणि त्याच्यातही आपल्याला या अध्यात्मचिंतनातही वेदांत चिंतन जे आहे तिकडं आपली प्रवृत्ती झालेली आहे आणि त्याचं यथायोग्य मार्गदर्शन करणारा जो अलौकिक ग्रंथ भगवती ज्ञानेश्वरी, त्याचं आपल्याला आलंबन किंवा आश्रय मिळालेला आहे. ह्या सगळ्याच गोष्टी अत्यंत जुळून आलेल्या सगळ्या भाग्याचं प्रतीक आहे. परंतु या ठिकाणी त्यांनी सांगितलं कठीण योगाहुनी क्षेम ओ कविता होतो श्रम. या ठिकाणी हा योग जुळून येणं ही काही साधारण गोष्ट नाही, पण योगापेक्षा खरा त्याचा क्षेम झाला पाहिजे. योग शब्दाचा अर्थ आहे अप्राप्तस्य प्राप्ती. जे आपल्याला आत्तापर्यंत प्राप्त नव्हतं ते प्राप्त झालं. ते ह्या पावन वायुमंडलामध्ये पवित्र सल्ला इंद्रायणीच्या तटाकावर या ठिकाणी संजीवन समाधिस्थ माऊलींच्या चरणकमलाजवळ या पावन वायुमंडलामध्ये आपल्याला प्राप्त झालेला आहे. परंतु याचा क्षेम जो आहे तो क्षेम करणं हे कठीण योगाहुनी क्षेम, याच्यासाठी लागणारं भाग्य हे अधिक लागतं आणि याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागते, ज्याच्यामध्ये आपण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये काही स्वतंत्रता किंवा आपल्या जीवनामध्ये समर्पण भावनेची यत्किंचित न्यूनता असेल तरी ही अनुभूती परिपूर्ण रूपाने येणार नाही. या ग्रंथात सांगितलेलं कोणतंही साधन असो, कर्म असो किंवा उपासना असो, योग असो, या ठिकाणी काही नीतिशास्त्राचं वर्णन असो, पण हे सर्व केवळ वेदांत बोध व्हावा आणि त्या पुरुषाला जीवनमुक्त प्राप्ती व्हावी असा क्रममुक्तीचा मार्ग सांगणारे ज्ञानोबाराय आहेत. आणि त्याप्रमाणे आपण जर त्या शब्दांचा विचार केला किंवा त्याचं आपण ज्याला म्हणतो त्या शब्दांचं आलोडन केलं तर त्याच्यापासून आपल्याला हा जो लाभ आहे की ज्याला आपण म्हणतो मनुष्याला नित्य अपेक्षित असणारी मुक्ती जी आहे ती याच ठिकाणी पाहिजे. इह आणि अधुना म्हणजे याच क्षणी आपल्याला पाहिजे आहे. म्हणजे एची देही आणि याची डोळा, भोगू मुक्तीचा सोहळा, तो सोहळा सर्वांनी भोगावा याच्यासाठी ज्ञानोबारायांचं अंतःकरण हे अत्यंत अत्यंत द्रवीभूत झालेलं अंतःकरण आहे. आणि त्यासाठी ज्ञानोबारायांनी या 9000 वयाच्या माध्यमातून जो एक अलौकिक अशा प्रकारचा ग्रंथ या अध्यात्म विश्वामध्ये निर्माण केला त्याचं आपण चिंतन करीत आहोत. तर त्याच्यामध्ये आताचा विषय आहे की एक पुरुष जो ज्याने अध्ययन वगैरे शास्त्राध्ययन करू शकला नाही, परंतु त्यांनी अध्ययन केलं, त्याचं अनुष्ठान केलं आणि त्याचा अनुभूती किंवा साक्षात्कार करून घेतला आणि जगत कल्याणासाठी ज्यांच्या अंतःकरणात इच्छा आहे आणि ज्याचा आपला उद्धार व्हावा, जरी आपला अधिकारामध्ये कमी असलं तरी सुद्धा आपला उद्धार व्हावा, मोक्षकांक्षीभिः क्रियन्ते असं सांगितलं. मोक्षाची ज्यांना आकांक्षा आहे त्यांच्याद्वारा, फक्त मोक्षाची आकांक्षा असेल तर मी ज्ञान मिळविलच, इथं असं कधी चालत नाही. जसं लोकमान्य टिळक म्हणतात की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविलच, अशा प्रकारची प्रतिज्ञा ही स्वातंत्र्य संग्रामात बरोबर आहे. परंतु इथलं जे स्वातंत्र्य आहे, मुक्तीचं स्वातंत्र्य, त्या स्वातंत्र्यामध्ये हे मी करता आहे निश्चित असा भ्रम धारण करून अकर्ता असणाऱ्या वस्तू स्वरूपामध्ये कधीही कोणाला प्रवेश करता आला नाही. आतापर्यंत ह्या अध्यात्माच्या विश्वामध्ये कोणीही कर्तृत्वाचा अभिमान आहे, भोक्तृत्वाची अभिलाषा आहे या ठिकाणी, आणि ही कर्म ईश्वर समर्पण केलं नाही आणि वेद विहित केलं नाही आणि ते कर्म सात्विक रीतीने केलं नाही आणि सात्विक श्रद्धेने संपन्न होऊन केलं नाही, आणि असा पुरुष हा या ठिकाणी ह्या संसार सागरातून पार झाला असं ह्या वेदांताच्या किंवा वेदांत विश्वाच्या इतिहासात कधीही घडलेलं नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी संतांनी सांगितलेला जो मार्ग आहे तो आहे अधिकारानुरूप सांगितलेला. त्याच्यामध्ये कर्माचा अधिकारी हा असेल आणि याला मोक्षाची इच्छा असेल आणि जर त्याला मीच प्राप्त करून घेईल असा जो अभिमान आहे तो अभिमान त्याचा गलित गात्र जर होत असेल, म्हणजे अभिमान विरळ होत असेल, अभिमानाचा परित्याग करत असेल, कर्तृत्व अभिमान जो आहे तोच आपल्याला घातक होत आहे, हे ज्याला मनोमन स्वतःच्या अनुभवाने कळलं असेल, थोडक्यात अभिमान हाच धोकेदायक आहे किंवा आपल्याला हाच आपली अवनती करणार आहे असं ज्याला निश्चित ज्ञान झालं किंवा अनुभव आला आणि मग तो ह्या संतांचे संगती मनोमार्गगती आकळावा श्रीपती येणे पंथे असं ज्ञानोबाराय सांगतात. अन्यथा त्यांनी जर दुसऱ्या बाजूने पाहिलं तर या ठिकाणी मनोमार्ग गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. जर आपल्या मनाने याचा मार्ग चोखाळत बसला तर त्याला कितीही जन्म झाले तरी किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा, पडिलो आवर्ती भोवरा, ओळसा थोर माया जाळी ना, अशा प्रकारची त्याची स्थिती आहे. म्हणून परमार्थातलं या ठिकाणी श्रीगुरूची जी आवश्यकता आहे, सत्शास्त्राची आवश्यकता आहे आणि सत्शास्त्राचं चिंतन श्रीगुरूंच्या पायाजवळ बसून करण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये आपला कितीतरी मोठा प्रवास, अनंत जन्माचा किंवा अनंत कल्पाचा प्रवास हा आपल्याला योग्य मार्गदर्शन मिळालं तर त्या ठिकाणी तो टळत असतो आणि आपल्याला याच क्षणी इथंच आत्ताच आणि आपल्यालाच हा आत्मबोध होऊन मनुष्य या ठिकाणी अनंत सुखाच्या डोही ना, एक सरा तळूची घेतला जी स्थिरावणी तेही तेची झाले. इथं सुख प्राप्त होत नाही, सुखाचं ज्ञान होत नाही, सच्चिदानंद रूप ब्रह्माचं ज्ञान होत नाही. तो ज्ञान यथार्थ ज्ञान होणं म्हणजे अविद्या निवृत्तीने उपलक्षित असणारं जे ब्रह्म आहे त्या ब्रह्माच्या ज्ञानाने मोक्ष होतो असं उपचार आहे. परंतु खरं काय आहे, तेने मोक्षोपादान फळ. याचा अर्थ अविद्या निवृत्तीने उपलक्षित असणारं जे ब्रह्म आहे त्यालाच मोक्ष असं म्हणतात. आपल्या ह्यांनी स्वामी अखंडानंदजी ज्यांना गुरुस्थानी मानत होते असे उडिया बाबा त्यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. आणि ही गोष्ट होण्यासाठी कर्माच्या अधिकाऱ्याला सुद्धा ही जीवनमुक्ती त्याला याची देही याची डोळा अनुभवाला मिळावी म्हणून ह्या 17व्या अध्यायाच्या उपसंहारात जात असताना एक अत्यंत मार्मिक रहस्य सांगतात की ओम तत्सदिति निर्देशो ब्रह्मणस्त्रिविध स्मृतः ब्राह्मणास्तेन वेदाश्च यज्ञाश्च विहिता पुरा. असं सांगितलं की या ठिकाणी ओम तत्सदिति निर्देशो, ओम तत्सत हे जे तीन अवयव आहेत या अवयवाने युक्त असणारा जो परमात्मा आहे. याचा अर्थ अवयव अवयवी भाव परमात्म्यात सांगायचा नाही, कारण जो जो पदार्थ सावयव असतो तो पदार्थ अनित्य असतो, तो पदार्थ मिथ्या असतो, तो पदार्थ दृश्य असतो. त्यामुळं तो सांगण्यात तात्पर्य नाही. याचा अर्थ जो आहे ओम तत् आणि सत या तिन्हींचाही अर्थ परिपूर्ण असा परमात्मा आहे आणि त्या परिपूर्ण परमात्म्याचं ओम तत्सत हे नाव आहे. जसं उपजलेनी काय उपजलिया बाळकाशी नाम नाही तयपाशी ठेविलेनी नावेशी ओ देत उठी. जन्मलेल्या बाळकाला काही नाव नसतं, त्याला एक नाव ठेवलं जातं, तो संकेत केला जातो. तसं या ठिकाणी कष्टले संसारशिने जे देवो येती गाऱ्हाणे तो ओ देवे देत नावे जेने तो संकेत हा. ज्ञानोबाराय सांगतात की या ठिकाणी संसार दुःखातून संत्रस्त झालेले जे जीव आहेत त्यांच्या उद्धाराचा उपाय म्हणून या ठिकाणी त्यांना ते कसे असले पाहिजे, सश्रद्धा असले पाहिजे. त्याच्यात सात्विक श्रद्धा, सात्विक यज्ञ, सात्विक दान, सात्विक तप असं करणारे लोक जे आहेत आणि ते कर्म वेद बोधित करणारे आहेत, त्या लोकांच्या देखील ठिकाणी देखील हे कर्म करीत असताना काही कर्माची वैगुण्य राहू शकतात आणि त्या वैगुण्याची, त्रुटीची, अपूर्णतेची परिपूर्णता निश्चित होते आणि त्यासाठी ओम तत्सत हा मंत्र सांगितलेला आहे. आता हा जो मंत्र सांगितलेला आहे एक, त्याच्या ठिकाणी जसं ओम आहे, ओम मध्ये सुद्धा आकार उकार मकार आहेच ते, तसं या ठिकाणी ओम सांगितला, तसाच ह्या ओम तत् सत याचे ओम तत् आणि सत हे तीन अवयव आहेत. आणि हे अवयव काय या ठिकाणी भगवान स्वतः सांगतात की भगवंताच्या मुखातून आले म्हणजे हे स्वतः त्यांनी काखेतून काढून सांगितलं असं नाही. हा मंत्र वेद प्रणीतच आहे. त्याचा धांडोळा घ्यायचा झाला तर त्यांनी सांगितलं ओम काय ओम ब्रह्म इति, ओंकार जे आहे ब्रह्म आहे, किंवा तस्य वाचका हा प्रणव हा, म्हणजे त्यांनी तस्य वाचका म्हणजे परमात्मना हा वाचका, परमात्म्याचा वाचक शब्द कोण आहे? ब्रह्म आहे. म्हणजे ओंकार आणि ब्रह्म सांगितलं. ओम नमो या आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, आत्मरूपच सांगितलं का नाही. आणि आत्मा म्हणजे केवळ परिच्छिन्न असं अंतकरण अधिष्ठान चैतन्य तेच आत्मा वेगळा आहे, आणि हे माया किंवा माया संपूर्ण माया कार्याचं अधिष्ठान चैतन्य ब्रह्मचैतन्य आहे, आणि त्याच्यामध्ये भेद आहे असं सांगायचं नाही. त्यासाठी तत्वमसी महावाक्यातला तत् आहे. ओम जो परमात्म्याचा वाचक शब्द आहे त्यासाठी ओम ब्रह्म, या ठिकाणी ओम काय खम ब्रह्म असं जर कम ब्रह्म, तसं ओम ब्रह्म आहे ही ओमचा या ठिकाणी वेदाचं त्याला अनुबोधन आहे किंवा वेदांनी प्रतिपादन केलेलं आहे. तसं तत् शब्द जो आहे तत्त्वम अशी हे जे महावाक्य आहे या महावाक्यावरून तत् शब्द जो आहे तोही परमात्म्याचा वाचक आहे. आता जर तुम्ही ओम शब्द हा आत्म्याचा वाचक घेतला, खरा तो परमात्म्याचाच वाचक आहे, किंवा तो शब्द ब्रह्मरूप आत्मा किंवा आत्मरूप ब्रह्माचं कथन करणार आहे. याचा अर्थ फक्त त्यांच्या नावामध्ये भेद आहे, स्वरूपामध्ये कोणत्याही प्रकारचा भेद नाही. ज्याला आपण म्हणतो की या ठिकाणी कल्पित भेद आहे आणि वास्तव काय आहे, अभेद आहे. किंवा ही भाषा कर्मामध्ये कर्मानुष्ठानामध्ये सांगत असताना देखील ही वेदांताचं जे निरूपण आहे त्या निरूपणाला अनुसरून या ठिकाणी ही अध्यारोपाची भाषा आहे. पण अध्यारोप करायचा झाला तर असा केलाय की तत्वज्ञान होईपर्यंत तो अध्यारोप तुम्हाला सहाय्य करील. असा केलेला आहे का तो अपवाद करीत असताना देखील तुम्हाला तो सहाय्य होईल, आणि इतका सहाय्य होईल. ही भाषा आहे कर्म सांगण्याची, कर्म सांगणारी, पण याच्यात आहे या ठिकाणी वेदांत, आणि त्या वेदांताच्या द्वारा तुम्हाला वाटेल की ओम तत् आणि सत असं तुम्ही म्हणता, तर सत शब्द जो आहे तो सुद्धा शब्द अशाच प्रकाराने आलेला आहे. सद्भावे साधुभावेच, याच्यामध्ये सत शब्द कुठून आला तर सदैव सौम्य इदमग्र आशित श्री सर्वतंत्र स्वतंत्र मधुसूदन सरस्वतींनी या प्रकाराने लिहिलेले आहे. सदैव सौम्य इदमग्र आशित, याच्यापासून सत आहे. नंतर तत्वमसी महावाक्यामधला तत् आहे आणि ओम ब्रह्म असं जे सांगितलेलं आहे त्या ठिकाणी ओम तत्सती हा जो मंत्र आहे त्या मंत्रामध्ये ओम ब्रह्म आहे असं ओंकाराला ब्रह्म म्हटलेलं आहे. थोडक्यात काय, हे जे तिन्ही अवयव आहेत तर तिन्ही अवयव फक्त या ठिकाणी तुम्हाला फार म्हणायचं झालं तर ते अवयव परमात्म्याचंच वर्णन करतात, पण वर्णन करताना निषेध मुखाने जसं असत जड दुःखाची व्यावृत्ती करून त्या ठिकाणी सच्चिदानंद परमात्म्याचं ज्ञान करून दिलं जातं, त्याच प्रकारे ओम तत्सत या तिघांनी या ठिकाणी परमात्मा असत नाही, परमात्मा जड नाही, परमात्मा दुःखरूप नाही, तो द्वैतात्मक नाही, तो अद्वैत स्वरूप आहे, केवल आहे. यदक्षर मनाखेयम आनंदमज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतम आश्रये गुरुरीत्या खेया विद्या खेया लोके साक्षात विद्या ही शांकरी जयत्याज्ञा नमस्तस्यै दयार्द्रायै निरंतरम. अशा प्रकारचं सांगत असताना, हे तत्वचिंतन सांगत असताना त्या ठिकाणी अद्वैत सांगावे बोले तर द्वैत घेपे. अद्वैत सांगताना द्वैताचा काय करावा लागतो, अंगीकार करावा लागतो. नंतर हे अद्वैताचं ज्ञान, ह्या द्वैत ज्ञानाचा जो आतापर्यंत भ्रम होता द्वैत विषयी, त्या भ्रमाची निवृत्ती करतं. आणि त्यानंतर ते जे अद्वैत आहे त्या अद्वैतातले जो वृत्तीज्ञान स्वरूप अद्वैताचं ज्ञान आहे त्या वृत्तीची निवृत्ती होते. आणि त्या ठिकाणी केवळ अवाच्याशा निर्गुण निर्विकार सच्चिदानंद घन परमात्माच उर्वरित राहतो आणि तो आपलं स्वरूप आत्मरूपाने त्याचं ज्ञान होतं. ही श्रुतीची काय आहे, पद्धत आहे, रीती आहे, किंवा श्रुतीची ही अध्यारोप अपवादाची भाषा आहे. आणि त्या भाषात तीच भाषा आपल्या मराठी मायबोलीमध्ये संत सम्राट माऊली आपल्याला सांगत आहे आणि त्याचं आपण यथाशक्ती यथामती चिंतन करत आहोत. असं ब्रह्माचा अबोला फिटावा, अद्वैतत्वे तो भेटावा, ऐसा मंत्र देखिला कनवा वेदे बापे. असं सांगतात की ब्रह्माशी आपला अबोल आहे. अबोल आहे म्हणजे आपल्याला ब्रह्मस्वरूपाविषयी बोलताच येत नाही, कारण तो शब्द प्रमाणाचा विषयच नाही. परंतु शब्दच प्रमाणाची अशी योजना झाली की ब्रह्माचा अबोला तर फिटला, पण फिटल्यानंतर मग या ठिकाणी द्वैत राहिलं का, ब्रह्म एक आणि ब्रह्माविषयी बोलणारा मी, तर काय मीच ब्रह्म होतो. हे तत्वमसी महावाक्याने सांगितलेलं आहे. किंवा अयमात्मा ब्रह्म ही सर्व चार वेदाची जी महावाक्य आहेत त्यांनी तुम्हाला आपल्या स्वस्वरूपाचा बोध होईल. म्हणून काय अद्वैतत्वे तो भेटावा आणि तो अद्वय रूपाने तो आपल्याला भेटावा. याचा मार्ग कोणता चाललाय, याचा मार्ग म्हणजे अंतरंग साधनं.
श्रवण मनन निधिध्यासन असं सांगून राहिले नाही. हे पुरवणी अध्याय 17वा अध्याय, याच्यामध्ये आपल्याला कर्ममार्गाचा अवलंब करीत असताना ओम सत मंत्र, ओम तत्सत मंत्राचा अवलंब करून आपण आपल्या विगुण झालेल्या कर्माची परिपूर्णता करून घेऊ शकतो. याच्यासाठी ही गोष्ट सांगितलेली आहे. तेव्हा मंत्रू देखीला कणवा, कणवा म्हणजे काय केलं, वेदाला काय आली, दया आली. म्हणून वेद हा आणि वेदे बापे असं म्हटलं. वास्तविक कणव जास्त असते आईला, परंतु ही कणव कोणाला आहे, बापाला आहे. खरी खरं जर बारकाईने पाहिलं तर आपल्याला एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कधीही मुलाच्या हिताच्या विषयी विचार करताना, हिताच्या खऱ्या हिताच्या विषयी विचार करताना सर्वात कणव वडिलांना एक अधिक आईला आहे याचा जर विचार केला तर मुलगा चुकीच्या मार्गावर चालला तरी त्याला पांघरून घालणारी आई असते, आहे की नाही? आणि चुकीच्या मार्गावर चालला तर त्याला शिक्षा देणारा बाप असतो. परंतु त्याच्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की जसं आईचंच वर्णन केलंय, मला वाटतं विचारसागरात कुठं हे केलं की जर मुलगा चुकीच्या मार्गावर असेल तर त्याला लहानपणी एखादा मुलगा चौर्य कर्म करतो, आई त्याला डाग देते, त्याला दाबणाने किंवा सुईनं तापवले देते, त्याचं तिची कणव आहे का तिचं निष्ठुरता आहे, कणव आहे. पण तिच्यापेक्षा कारण लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आईशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, अशा प्रकारची स्थिती आहे. बरीचशा मुलांची अवनती होण्याचं कारण आईची दयाच आहे, आहे की नाही? आणि बऱ्याच मुलांची प्रगती होण्याचं कारण वडिलांचे शासन आहे, आहे की नाही? अशी गोष्ट आहे. म्हणून म्हणतात की आईसा मंत्र देखीला कनव्या वेदे बापे असं त्याचं सांगतात. आणि हीच गोष्ट ज्ञानोबाराय सांगत आहेत की सद्भावे साधुभावेच सदी ते प्रयुज्यते या श्लोकावर. तरी सत्शब्द येणे आटोनी असताचे नाणे दाविजे अव्यंगवाणे सत्तेचे रूप. काल आपण हे जे चिंतन आहे साधारणपणे हे मधुसूदनी, हम लोगों ने अब तक भाष्य मधुसूदन सरस्वती का टीका, गीता तात्पर्य दीपिका शंकरानंदी, इन तीनों ने जो भाष्य किया है उस पर थोड़ा सा चिंतन करने का यथाशक्ति यथामति प्रयत्न किया. अभी ज्ञानेश्वरी का चिंतन करेंगे. तर त्याच्यामध्ये आपण स्वामी महाराज इथं आलेले कर्नाटक, तर स्वामी महाराज जवळजवळ 35 वर्ष तेलुगू भाषेत वेदांत शिकवतात आणि काशीला त्यांचं शिक्षण ऋषिकेश, हरिद्वार आणि स्वामी साधना सदनचे जे परमहंस परिव्राजकाचार्य स्वामीजी आहेत विश्वात्मानंद पुरीजी, तर त्यांचा आणि त्यांचं एकदम घनिष्ठ संबंध आहे आणि केवळ सर्वसामान्य सर्वांसाठी पाठ सांगतात. आणि त्यांनी एक संकल्प केलेला आहे, तो संकल्प सांगतो की जेव्हा आपण पंचदशीचं चिंतन करतो तेव्हा जर पितांबरी टीका जर आपण वगळून टाकली तर रामकृष्ण यतींच्या याच्यावर आपलं चिंतन होऊ शकतं का? नाही होत चिंतन. तर त्यांना जवळजवळ 17 ग्रंथ दुर्मिळ त्यांनी त्याच्यात गीतेवर आहे, संपूर्ण 8 उपनिषदावर आहे, पुन्हा हे राहिलेली 2 जे उपनिषद आहे बृहदारण्यक उपनिषद आणि छांदोग्य, त्याच्यातला बृहदारण्यकाचे त्यांना एकच खंड मिळाला, 2 मिळाले नाही. पण त्यांची इच्छा आहे, एक छोटा आश्रम आहे सोलापूरला, पण त्यांची इच्छा आहे काही सर्वच्या सर्व प्रकाशन करायचं, सर्वच ग्रंथाचं प्रकाशन. आता त्यांचं वय बाकीचं हे पाहता ह्या ग्रंथाला जास्त उशीर लागू नये, उलट हे लवकर झालं तर आपण सगळ्यांनी मिळून त्याला मदत पण काही केली पाहिजे त्याच्या विक्रीसाठी किंवा वितरणासाठी किंवा. आणि त्यांचे स्वतः त्याच्यातल्या सगळ्या करेक्शन काढून राहिले. पंचदशी जवळजवळ अर्धी तयार झाली, 6 प्रकरण. म्हणजे ते पुढच्या पिढ्यात असं होईल की आता जसं आपल्याकडे जवळजवळ 500 ग्रंथ आपण झेरॉक्स केले असतील आतापर्यंत, कमीत कमी जास्त झाले असतील पण 500 तरी झाले असतील. याच्या वर्षाला 50 म्हणलं तरी 1000 झाले आहे की नाही. तर ते त्यांचं ते कार्य करायचं त्याच्यासाठी ते थोडी चर्चा करण्यासाठी इथं आले. म्हणून त्या स्वामी महाराजांचा आपल्याला सगळ्यांचा थोडे आशीर्वाद मिळावे आणि आपल्याकडून त्यांना काही ना काही मदत व्हावी ज्या पद्धतीने. आता जसं पूर्वीचे त्यांना एक ग्रंथ आहे, एक ग्रंथ असा मिळाला त्यांना बृहदारण्यक उपनिषद आहे आणि तो जगात कुठं नाही, सोलापूरलाच आहे. त्यांनी रात्री सांगितलं, तर त्या माणसाला सांगितलं की द्या, तर ते द्यायला तयार नाही, वारंवार विनंती केली, त्याचा काही वाद आहे असंही नाही आणि तो मनुष्य ग्रस्त, परंतु तो म्हणला देणार नाही. नंतर तो म्हणे मला जास्तीत जास्त पैसे मिळतील तेव्हा देतील. तो अगोदर म्हणला 10,000 काय 20,000 असं, तरी म्हणजे तू जेवढे मागतो तेवढे देतो, तुला फक्त ग्रंथ दे. त्यांनी नंतर परवा सांगितलं मी जाळून टाकेल पण तुम्हाला देणार नाही. याचा अर्थ असा आहे की हे जे दुर्मिळ ग्रंथ आहेत हे दुर्मिळ ग्रंथ पुन्हा त्याचं प्रकाशन केलं, आता आपल्या झेरॉक्स अजून 50 वर्ष जातील की नाही, तसे ग्रंथ झाले तर ज्ञान 100 वर्ष राहील की नाही त्याचं. म्हणून हे याची ही वेदांत विद्या आहे आणि ही परंपरेने प्रवाहित राहिली पाहिजे. आणि असं एका त्याला आपण फक्कड संन्याशाला असं संकल्प होऊन काय उपयोग आहे, त्याला सगळं लागतं ना बाकीचं सगळं, तर ती सगळी मदत व्हावी. आणि हे जर आले ना आपल्याला पूर्ण प्रस्थांतराची दृष्टी देणार आहे ते पूर्ण प्रस्थांतराची. जरी तुम्हाला वेळ मिळाला नाही सगळं पाहिलं बरं, 2 गोष्टी लागतात जीवनामध्ये वेदांत चिंतन. एक पाहिजे सिद्धांत पक्का, लोक म्हणतात ना यांची सिद्धांतावर पकड आहे, आणि काही लोक काय म्हणतात यांची प्रक्रियेवर पकड आहे. आणि कोणत्यावर पकड पाहिजे, सिद्धांत पण आणि प्रक्रिया पण, आणि ते दोन्ही सांगणारे पितांबर स्वामी.
म्हणून त्यांच्या ग्रंथाची कशी कदाचित त्यांचीच काही प्रेरणा असेल अंतःकरणात स्वामीजींना झालेली, तेव्हा स्वामीजी आपल्याला काहीतरी आशीर्वाद देतील किंवा मार्गदर्शन करतील. आपण काहीतरी थोडा वेळ ते म्हटले की मला गुरुजींनी प्रेरणा केली तर करीन, नाही तर नाही करायचं, तुम्ही तर स्वाध्याय करा, म्हणून आपण थोडासा केला. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.